Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, आपलं स्वागत आहे एसव्हि organics या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या पाठीमागे जो हा डाळिंबाचा प्लॉट दिसतोय, तर आपण शेतकऱ्यांशी परिचय करून घेऊ. भाऊ, तुमचा परिचय द्या.
नमस्कार.
हां,
माझं नाव संतोष सुरेश पवार, पिंपरी राजा, तालुक जिल्हा संभाजीनगर.
बर
माझा फोन नंबर 9922526035.
बर, धन्यवाद. आपण हा जो पाठीमागे प्लॉट दिसतोय, ह्या बागेची आज हार्वेस्टिंग चालू आहे. बाग हा 143 रुपये प्रति किलोने माल दिलेला आहे. तर भाऊ, ह्या प्लॉटचे मला एक पार्श्वभूमी सांगा, म्हणजे बागेला पहिलं पाणी कधी दिलंय, बागेचं त्यानंतर बेसल डोसमध्ये काय वापरलं आणि बेसल डोस वापरत असताना तुम्हाला काय समस्या आल्या, त्याच्यावरती तुम्ही काय नियोजन केलंय, साईजसाठी काय वापरलं, जेणेकरून आज हा प्लॉट आपल्याला हार्वेस्टिंग चालू आहे. सांग.
साधारण झाडं 450 ते 475 झाडाचा प्लॉट आहे आणि त्याला पाण्याचं नियोजन तर पहिलं पाणी आलं आपलं 5 फेब्रुवारीचं पहिलं पाणी आलं.
बर, बरोबर, 5 फेब्रुवारीच पहिलं पाणी.
हा, 5 फेब्रुवारीचं पहिलं पाणी द्यायचं चालू केलं आपण. त्याच्यापूर्वी आपण बेसल डोस दिला त्याला. तर बेसल डोसमध्ये एसव्हीचं कॅन्टर, एसव्हीचं फ्रुटर आणि मिस्टर ग्रीन आणि मायक्रोजी
बरं, म्हणजे बरं, तुमचं म्हणणं आहे आपण एसव्हि ॲग्रो चे प्रोडक्ट ह्या बागेला बेसल डोससाठी वापरले आहे, बरोबर.
वापरले. हा, पाणी.
त्यानंतर तुम्ही तिथून पुढे काय केलं, एसव्ही ॲग्रोचे कोणते प्रोडक्ट वापरले फ्लॉवरिंगसाठी म्हणा किंवा साईजसाठी? त्याच्यानंतर बाग हा आपला 5 फेब्रुवारीचा आहे, बरोबर तुमचं म्हणणं आहे.
हां हां
म्हणजे आपण बहार सोडून बाग धरलेला आहे, म्हणजे जानेवारी आंब्या बहार हा जानेवारीमध्ये असतो, पण आपण फेब्रुवारीमध्ये धरला आहे.
हो हां, लेट.
म्हणजे पुढं बागेला तेल्यासाठी आपण काय वापरलं तिची पण आम्हाला थोडीशी माहिती द्या.
5 फेब्रुवारीला आपण पाणी चालू केल्यानंतर मग फ्लॉवरिंग चौकी अवस्थेत आल्यानंतर आपण मग फुलोऱ्यासाठी, जास्त फुलं लागण्यासाठी फुलोरा आपल्याच एसव्ही याचा आणि फुलोरा आणि किटोन याचा स्प्रे घेतला.
बर, हो, बर,
त्याच्यानंतर मग कळी एकदम स्ट्रॉंग निघली.
बरोबर
थोडंसं लेट असल्यामुळं आणि पाण्याचं थोडंसं कमतरता असल्यामुळं आपण थोडंसं त्याला सेटिंगला त्याला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम जाणवायला लागला. मग आपण नंतर 1-2 स्प्रे परत त्याची रिपीट केले, फुलोरा आणि किटोन.
बरोबर
नंतर एकदम पॉवरफुल सेटिंग झाली.
बरोबर.
माशांचा प्रॉब्लेम झाला नाही. असं वाटलं ऊन असल्यामुळं माशांचा प्रॉब्लेम येईल, काही नाही, तर काहीच प्रॉब्लेम झाला नाही. आणि पुढं मग जसं सेटिंग होत गेली तसं तसं आपण त्याला मग शुगर बनचं 2-3 ॲप्लिकेशन केले खालून पाण्यातून.
ॲप्लिकेशन. बर, मला एक विचार तुम्हाला, शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसला?
शुगर बन सोडल्यानंतर मालाची चकाकी हिरव्या पानातच आणि एकदम थोडंसं साईजमध्ये एकदम फरक जाणवला लगेच आणि अर्जंट जाणवलं 2-4 दिवसामध्येच.
बर, फरक जाणवला. बरं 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 बरं. मी पाठीमागे तुमच्या बागेला मेमध्ये व्हिजिट केली असता बागेमध्ये आपल्याला एका अर्ध्या ठिकाणी तेलाचा स्पॉट दिसला होता.
बरोबर.
तेल्याच्या प्रादुर्भाव आपण स्टॉप करण्यासाठी काय वापरलं एसव्ही ॲग्रोचे प्रोडक्ट?
एसव्ही ॲग्रोचं तेल्याचं थोडंसं अटॅक जाणवायला लागला. त्याच्यानंतर मग आपण तुमच्या मार्गदर्शनानुसारच एसव्हीचं rounder P आणि राऊंडर एल याचा वापर केला तर आपला तेल्या ताबडतोब आटोक्यात आला.
बर, यल. बरं बरं. त्याच्यानंतर आपण आता हे 5-6 दिवसापूर्वी याला एसव्ही साईज बिल्डर एकरी 5 लिटर सोडलं, ते सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
एसव्ही साईज बिल्डर सोडल्याच्या तिसऱ्या चौथ्याच दिवशी आपल्या हे लक्षात आलं की याच्यावर जी फळावर जी ही जी शायनिंग चकाकी कलर जो आहे हा एकदम भडक झाला आणि लाल लाल एकदम.
बरं बरं. म्हणजे लाल कलर जास्त. बरं
आणि याच्यात वजनामध्ये सुद्धा आकारामध्ये आपण काही काही ठिकाणी चिकट टेप लावलेले आहे, त्याच्यात सुद्धा आपल्याला फरक जाणवला 1 ते 1.5 इंचाचा.
बरोबर. बरं बरं बरं. तर तुमचं म्हणणं एसव्ही ॲग्रोचे याला पूर्ण ट्रीटमेंट वापरून आज हा माल तयार झाला आहे.
एकदम हा एकदम सक्सेस फायद्याचा.
बरं. तर हा तुमचे आपण बघतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा महाराष्ट्रभर व्हिडिओ बघणार आहे शेतकरी. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगसाल का एसव्ही ॲग्रोच्या या प्रोडक्टबद्दल?
एसव्ही ॲग्रोच्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगायचं म्हणजे काही हेच नाही, आता आपण स्वतः अनुभव घेतलेला आहे. तर असाच अनुभव इतर शेतकऱ्यांनी घ्या आणि याचा वापर करा आणि चांगल्यात चांगलं उत्पादन काढा. आता आज आपली साधारण आज आपली कटिंग चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे.
बरोबर बरोबर
तर आपलं 475 झाडाच्या हिशोबाने आपल्याला अपेक्षित अंदाजा माल 20 ते 22 टनाचा आहे.
बरोबर बरोबर.
आज जवळपास 15 टन मालाची कटिंग होईल आणि 5 ते 7 टन माल थोडं बाकी राहील.
बाकी म्हणजे दुसऱ्या याला होईल तो.
हा हा सेकंड दुसऱ्या हाताला.
हां, चालेल, ठीक आहे. आपण शेतकरी मित्रांनो बघू शकतो हा माल पण झाडाची कलर शायनिंग, झाडावरती लोड पण बघू शकतो आपण. आपण हा 143 रुपये किलो आणि माल दिलेला आहे. आज बागेची हार्वेस्टिंग पण चालू आहे, आपण बघू शकतो. चालेल, ठीक आहे. धन्यवाद दिलेल्या मुलाखतीबद्दल.
सोशल मीडिया जा रहे हैं हम.
अरे फोटोच निकालना है भाई.
हाँ, सोशल मीडिया जाना चाहिए. क्या करने का, हम ऐसे फेमस नहीं सकते कभी.
अरे यार, कम से कम तुमको 2 लाख लोग देखेंगे एक घंटे में अभी.
इससे नहीं भी चलता दो चार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.